आरोग्य सहाय्यक पतीचा सहा महिन्यांपासून पगार थकवून ठेवल्यामुळे आरोग्य विभाग प्रमुख म्हणून जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांच्या केबिनमध्ये हातावर ब्लेड मारून आत्महत्येचा प्रयत्न केला गेल्याने कार्यालयात एकच खळबळ उडाली. सौ वनिता ज्ञानेश्वर खंडारे असे हातावर ब्लेड मारणाऱ्या महिलेचे नाव आहे. दरम्यान प्रशासनाकडून पोलिसांना कळवण्यात आल्यानंतर पोलिसांनी सदर महिलेला ठाण्यात आणून कलम एकशे एकोणपन्नास नुसार नोटीस दिली आहे. पोट भरायला पैसा लागतो साहेब, मरायला लागत नाही, अशी प्रतिक्रिया ही पीडित पत्नी सौ वनिता ज्ञानेश्वर खंडारे यांनी दिली आहे.
मी वनिता ज्ञानेश्वर खंडारे. माझे मिस्टर आरोग्य आपल्या रायपूर पी एच सीला कार्यरत आहे, सु सुपरवायझर म्हणून कार्यरत आहे. गेले सहा महिने झाले प्रशासन पगार न दिल्यामुळे मी प्रशासनामध्ये काय ना डी एच ओला भेटायला आली होती. तर डी एच ओने मला पेमेंट देण्याचं आश्वासन दिलंच नाही, उलट उर्मट भाषेत बोलले माझ्याशी. तर त्याच्यामुळे मला मजबुरीने माझ्या हातावर ब्लेड मारून घ्यावं लागली. तरी त्यांनी कुठलंही हे सहानुभूती न दाखवता का हे न करता माझ्यावर जो अन्याय केलेला आमच्यावर ते फक्त न्याय मिळण्यात यावा आम्हाला. सहा महिन्यापासून पेमेंट नसल्यामुळे आमच्या घरात आर्थिक परिस्थिती एकदम बिघडलेली आहे. माझे मुलं बाळाचं शिक्षण राहिलेलं आहे, मुलं ब- बिमार आहेत, दवाखान्यात जायला पैसे नाही. इथे इथपर्यंत या सर्वांशी भेटायलासुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते, कारण घराची परिस्थिती एकदम बिघडलेली, कारण सहा महिन्यापासून पेमेंट नसल्यामुळे आम्ही करणार काय, खाणार काय, राहणार काय? कारण या प्रशासनाला जागृत करण्यासाठी मला हे करावं लागलं, कारण तसं प्रशासन अजिबात जागृत होत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केले, कितीही कामं केले, कितीही आश्वासनं दिले, तर शंभर आश्वासन दिले आतापर्यंत एकही आश्वासन यांनी दखल नाही घेतली. दखल तर घेतलीच नाही, पण कुठलं कारवाईसुद्धा नाही केली, कुठलं पत्र आम्हाला पत्राचं उत्तरही नाही दिलं. त्याच्यामुळं आम्हाला मजबुरीनं म्हणावं हे करावं लागलं, कारण या प्रशासनाने ही वेळ आणली आमच्यावर की मला, कारण जगायला पैसे लागतात सर, मरायला नाही लागत. पण आजपर्यंत यांना खूप प्रयत्न केले, तर आश्वासनं देऊन तरी यांनी कुठली दखल नाही घेतली. सहा महिने पेमेंट असले कारण कसं करणार तुम्ही, घर कसं चालणार, मुलाचे शिक्षण आहे, बिमार आहे, कसं करणार आम्ही सर्वजण? कारण बिमार आहे तर सर्वांना आहेच ना, तिथे काय कोण बिना पैशाचं काय येते? अन्न वस्त्र निवारा तीन वस्त्र मूलभूत मूलभूत गरजा आहेत ना माणसाच्या, कोणते बिना पैशाचे येतात सर? आजपर्यंत एकही आजपर्यंत पैसे नाही दिले यांनी, पगार नाही दिला, कुठलं हे नाही दिलं, करणार काय मी आतापर्यंत?
तुमचे पती सध्या कार्यरत आहे का?
हो, आज सध्या आज आज सध्या ड्युटीवर गेलेले आहे. त्यांना सध्या ड्युटीवर गेलेले ते चोखपणे निभावतात.
कुठे आहे ते सध्या?
हे प्रशासनाच्या दिरंगाईमुळे हे झाले, कारण प्रशासनाला जागा करण्यासाठी जीवितहानी झाल्याशिवाय प्रशासन जागा होतच नाही. कारण आजपर्यंत आम्ही प्रेमानं सांगून पाहिलं, प्रश्न आपले हे दिले, आश्वासनं दिले, आश्वासन एकाही आश्वासन दखल यांनी आजपर्यंत आमची घेतली नाही. ही वेळ यांनी आम- प्रशासनाने आणली माझ्या आमच्यावर. माझे मुलं बाळ सध्या घरी उपास आहे. कुठलीही आई समजा हे नाही पाहू शकत ना.
रायपूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य सहाय्यक म्हणून ज्ञानेश्वर खंडारे कार्यरत आहेत. त्यांचा मागील सहा महिन्यांपासून पगार प्रलंबित आहे. आरोग्य सहाय्यक ज्ञानेश्वर खंडारे दोन हजार सोळापासून काही प्रकरणांमध्ये त्यांची चौकशी सुरू आहे. याशिवाय इतर काही तक्रारीही खंडारे यांच्या विरोधात होत्या. त्यात ते प्रथमदृष्ट्या दोषी आढळून आल्याने त्यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव आहे, असे आरोग्य विभागातून माहिती मिळाली आहे.
खंडारे हे आरोग्य सहाय्यक आहेत रायपूर पी एच सीला. त्यांच्याविरुद्ध भरपूर तक्रारी आहेत. त्यांच्या चार ते पाच वेळा चौकशा झालेल्या आहेत. ते सस्पेंडसुद्धा झालेले आहेत एक वेळा. त्यांना खालच्या ग्रेडवर आणण्याची शिक्षासुद्धा झालेली आहे. परंतु पगाराचा विषय असा आहे की जेवढं काम करेल तेवढा पगार दिल्याच गेला पाहिजे, या मताचा मी आहे. तर पगार हा प्राथमिक आरोग्य केंद्रावरून होतो. त्या मॅडम आल्या होत्या इथे, ही गोष्ट खरी आहे. परंतु त्यांचा हक्क मागण्याचा जो प्रकार होता तो बिलकुल न्याय कायद्याला धरून नव्हता, कायदा विरोधी होता. आणि त्यांच्यासमोरच आम्ही वैद्यकीय अधिकाऱ्याला सूचना दिल्या आहेत की यांचं जे काही लिगल पेमेंट आहे, जे नियमानुसार देय वेतन आहे, ते वेतन तात्काळ चार दिवसाच्या आत त्यांना देण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत.
त्यांनी असाही आरोप केला की तुम्ही उर्मट भाषेने त्यांच्याशी बोलले.
इथे सी सी टी व्ही आहे आणि दहा कर्मचारी होते. सगळ्यांना ते माहीत आहे उर्मट भाषेत कोण बोललं आणि कसं बोललं, तर त्याच्यामुळे त्याच्यावर काही बोलण्यात पॉईंट नाही आहे.
आता त्यांची पेमेंट निघणार आहे का?
जेवढं त्यांनी काम केलं तेवढं पेमेंट नक्कीच निघणार.
मात्र सहा महिन्यांपासून पगार थांबवल्यामुळे खंडारे परिवाराची आर्थिक परिस्थिती नाजूक झाली आहे. परिवाराचा उदरनिर्वाह करणे कठीण झाले आहे.